दिवाळीचे गोड पदार्थ खाऊन कंटाळा आला आणि मग इडलीचा बेत केला. पण इडली बनवली की हमखास इडलीचे पीठ किंवा इडल्या या शिल्लक राहतात. तर या शिल्लक राहिलेल्या इडल्यांपासून आज आपण 2 नाश्त्याचे भन्नाट प्रकार बनवणार आहोत. अगदी 5 मिनिटात तयार होतात बरं का, आणि खायला म्हणाल तर सुपर टेस्टी लागतात. तुम्ही सकाळी नाश्त्याला बनवू शकता किंवा मुलांना टिफिनलाही हे इडली फ्राय देऊ शकता. संध्याकाळच्या टाईमला मुलांना हलकीशी भूक लागते त्यावेळेसही हे इडली फ्राय बनवू शकता. आणि विशेष म्हणजे हे इडली फ्राय दिवसभर सॉफ्ट राहतात आणि एकदम चटकदार बनतात, त्यामुळे दिवसभर जरी खाल्ले ना तरीही कंटाळा येत नाही आणि एवढे चटपटीत बनतात की तोंडी लावण्यासाठी दुसऱ्या चटणीचीही गरज पडत नाही. नमस्कार, मी वर्षा आणि वर्षाच केक्स अँड आर्ट्सीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण शिल्लक राहिलेल्या इडलीपासून नाश्त्याचे 2 भन्नाट प्रकार बनवतोय. तर इथे मी इडलीच्या पिठापासून असे सॉफ्ट इडली बनवून घेतलेले आहेत, कारण इडलीचं पीठ पण शिल्लक राहिलेलं असतं आणि कधी कधी काय होतं इडलीसुद्धा बनवलेले शिल्लक राहतात. तर बघा, मी रात्री इडली बनवल्या होत्या तर त्या शिल्लक राहिल्या होत्या. खराब होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवल्या, पण नंतर सकाळी बघितलं तर त्या कडक झालेल्या होत्या. मग काय केलं, इडली बनवायच्या भांड्यामध्ये सगळ्या इडली ठेवल्या आणि नंतर पाणी थोडंसं शिंपडलं त्याच्यावर आणि फक्त 5 मिनटं त्यांना वाफ दिली. एकदम ताज्या इडल्यांसारखे एकदम सॉफ्ट इडली बनतात बघा. आपल्याला खाताना बिलकुल समजणारच नाही की ते ताज्या इडली आहेत की शिल्लक राहिलेल्या इडली आहेत बघा. शिल्लक राहिलेल्या इडली होत्या ना त्या मी अशा कट करून घेतल्या आणि दुसऱ्या प्लेटमधल्या इडली अशाच आपण न कट करताच फ्राय करणार आहोत. तर सुरुवातीला आपण इडली कट न करता पूर्ण इडल्यांपासून असा क्रिस्पी इडली फ्राय बनवतोय. तर त्यासाठी एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये 1 ते 1.5 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं. त्याच्यामध्ये सुरुवातीला मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घातलं, थोडेसे मेथ्या पण घातल्या. चांगले थोडी फोडणीचा वास यायला लागला की 5-6 हिरवे मिरच्यांचे तुकडे करून असे तेलामध्ये घातले आणि 1 मिनिटभर चांगलं परतून दिलं. आता लसूण आणि आलंसुद्धा चांगलं असं जाडसर ठेचून घेतलेलं आहे बघा. इथं 1 चमचाभर मी तेलामध्ये घातलं आणि त्यानंतर मी कढीपत्त्याची पानेसुद्धा घातली. कढीपत्त्याशिवाय इडली फ्राय हा अपुराच आहे. हे सगळं साहित्य 1 मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं, चांगलं वास येईपर्यंत. त्यामुळे या इडली फ्रायला चांगला टेस्ट येते आणि एकदम भन्नाट असं इडली फ्राय लागतो. आता बघा, सगळं साहित्य हे चांगलं परतलं गेलं आहे, चांगलं खमंग फोडणीचा वास येत आहे. नंतर मी थोडंसं हिंग घातलं, हळद घातली थोडीशी, अर्धा चमचा धनिया पावडर घातली आणि चवीनुसार मीठ घातलं. आता एक लक्षात ठेवायचं की आपण इडलीमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ जरा जपूनच वापरायचं. तर परत थोडा वेळ मी परतून घेतलं. आता ज्या इडल्या आहेत ना आपण ज्या बनवून घेतल्या होत्या, त्या कट न करताच मी असं इडली फ्राय बनवत आहे. एकदम क्रिस्पी इडली फ्राय बनवतोय आपण. तर बघा अशा इडल्या हे अशा ठेवून घेतल्या आणि अशा या इडली फ्राय क्रिस्पी इडली फ्रायसाठी आपल्याला असं पसरट भांडं घ्यायचं आहे, पसरट कढई किंवा पसरट पॅन घ्यायचं, जेणेकरून इडली या एकदम क्रिस्पी बनतात, आपल्याला चांगलं हलवता येतं. आणि 2 ते 3 वेळा खालीवर खालीवर करायचे आहेत. एकदम गॅसची फ्लेम ही थोडीशी स्लो ठेवलेला आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला 2 ते 3 मिनटं आपल्याला हे अशा इडली दोन्ही बाजूने चांगल्या क्रिस्पी करायच्या आहेत. या इडली दोन्ही बाजूने क्रिस्पी होतात आणि मध्ये एकदम सॉफ्ट राहतात, त्यामुळे खाताना एकदम छान लागतात. तर गॅसची फ्लेम थोडी मध्यम करून घेतली आणि 1 मिनिटभर आपल्याला चांगलं या दोन्ही बाजूने आपल्याला चांगल्या क्रिस्पी करून घ्यायच्या आहेत. बघा बघा आता इथं दोन्ही बाजूने मी चांगला आणि असं करत असताना जो मसाला आपण बनवलेला आहे, जो एकदम फोडणीमध्ये जी खमंग फोडणी बनवली आहे ती फोडणी प्रत्येक इडलीला लागते. बघा जिरं, मोहरी, मिरची आणि हे कढीपत्त्याचा फ्लेवर हा सगळा इडलींना लागतो, त्यामुळे एकदम हा एक क्रिस्पी इडली फ्राय एकदम भन्नाट लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. माझ्या मुलीला तर हा क्रिस्पी इडली फ्राय खूप आवडतो. तर बघा आता प्रत्येक इडली मी अशीच दोन्ही बाजूने चांगली शेकली जावी किंवा आलटीपलटी करून सगळं व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहे, जेणेकरून ती खाताना एकदम क्रिस्पी लागेल. आणि विशेष करून बघा त्यातला मसालासुद्धा आपला करपलेला नाही, ही काळजी घ्यायची, कारण मसाला करपला तर इडलीला करपट वास येईल, त्यामुळे काही न करपता हे इडली अशा चांगले फ्राय करून घेतलेले आहेत. त्यात वरून खूप क्रिस्पी होतात आणि आतून एकदम सॉफ्ट अशी ही इडली आपली क्रिस्पी इडली फ्राय तर तयार आहे. एका सर्विंग प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तुम्ही ते पाहू शकताय की बघा तोंडाला पाणी सुटेल एवढे आपले क्रिस्पी इडली फ्राय एकदम छान झालेला आहे आणि एकदम दिसायला पण सुंदर आणि खायला पण तेवढं सुपर टेस्टी ही इडली फ्राय आहे. नक्की करून बघा. सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या टाईमला स्नॅक म्हणून किंवा टिफिनसाठीही ह्या इडली फ्राय एकदम छान लागतो. आणि एवढे छान असे क्रिस्पी फ्राय केलेले आहेत तरीसुद्धा ते अशा कडक किंवा वातड होत नाहीत. आणि या पद्धतीने तुम्ही नक्की हा क्रिस्पी इडली फ्राय तयार करू शकता. तर आता आपण शिल्लक राहिलेल्या इडलीपासून मसाला इडली फ्राय बनवणार आहोत. तर त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं. गरम तेलामध्येच अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचे जिरे घातलं, चांगलं तडतडून दिलं आणि नंतर कढीपत्त्याची पाने घातली. 2 साबूत मिरची पण इथं घातलेली आहेत बघा. साबूत मिरचीमुळे छान टेस्ट येते. आणि आता मिरचीला कलर आलेला आहे, तर आता आपण लसूण आणि आल्याची जाडसर कुटलेली पेस्टसुद्धा इथं घालून घेतली. 1 चमच्याभर पेस्ट घातली. नंतर हिंग घातलं, थोडंसं आपल्याला ही फोडणी हलवून घ्यायची आहे. आता लगेचच आपण इडलीचे जे तुकडे करून ठेवले होते ना, ते इडले सगळे आपण आता घालून घेऊ आणि 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला ह्या इडली चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत बघा. आणि सतत हलवायचं पण आहे, कारण जर आपण हलवलं नाही तर हे इडलीचे तुकडे ना कढईला चिटकून बसतात. त्यामुळे 2 ते 3 मिनिटं आपल्याला चांगलं मध्यम गॅसवर हे इडली फ्राय करून घ्यायचे आहेत. एकदम सोप्या पद्धतीने आणि अगदी 5 मिनिटांमध्ये हा आपण मसाला इडली फ्राय बनवतोय. तर बघा आता 2 ते 3 मिनिटं चांगलं हे इडली मी चांगले फ्राय करून घेतलेले आहेत. इडली आपली चांगली फ्राय झालेली आहे. तर आता आपण काही पावडर मसाले घालून घेऊया. तर आता इथे मी घेतलेला आहे बघा आमचूर पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धनिया पावडर आणि थोडंसं पाव चमचा इथं हळद घातलेली आहे. हे सगळे पावडर मसाले आपण या इडलींवर घालून घेतलं आणि चवीनुसार मीठ घातलं. मीठ पण थोडं बेताने घालायचं, कारण इडलीमध्ये सुरुवातीला आपण मीठ घातलेलं आहे. आणि बघा थोडंसं अर्धा मिनटं हे मसाले चांगले इडलीवर चांगलं परतून घेतलं. आणि आता इथे एक महत्त्वाची ट्रिक आहे की आता हे पावडर मसाले जळून जातात, म्हणून आपल्याला इथं थोडंसं 1 चमचा तेल घालायचं आहे. हे कच्चं तेल आहे बघा. आणि हे पावडर मसाले घालताना मी गॅसची फ्लेम बंद केलेली होती. आता गॅसची फ्लेम चालू करायची आणि थोडंसं आपल्याला हे 1 मिनिटभर आपल्याला परतायचं आहे. हे पावडर मसाले आता न जळता आता आपल्याला हे तेल घातल्यामुळं हे सगळे मसाले आपल्या इडलीच्या तुकड्यांना लागतील आणि हे इडली फ्राय एकदम टेस्टी बनतो. आता एकदम मध्यम गॅसवर आपल्याला 1 मिनिटभरच हे इडली सगळ्या चांगल्या फ्राय करून घ्यायचे आहेत की जेणेकरून हा मसाला सगळ्या इडलींना लागला जातो. बघा आता व्यवस्थित असं छान झालेलं आहे आणि आपला मसाला इडली फ्राय तयार झालेला आहे. शेवटी मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि थोडंसं वरखाली हलवून घेतलं. आता आपण हा मसाला इडली फ्राय तयार झालेला आहे आणि आता एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. आता बघा असा हा एकदम मसाला इडली फ्राय एकदम टेस्टी बनतो आणि एकदम छान दिवसभर एकदम सॉफ्ट हा इडली फ्राय राहतो. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने मी ज्या ट्रिक वापरल्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही नक्की हा मसाला इडली फ्राय करा आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. अगदी सोप्या पद्धतीने आणि 5 मिनिटांमध्ये हा मसाला इडली फ्राय आपला तयार आहे. आणि ज्या टेस्ट आहे, जे फ्लेवर्स हवे आहेत ते सगळे ह्या इडली फ्रायमध्ये आहेत फ्लेवर्स. त्याच्यामुळे दिवसभर जरी आपण इडली फ्राय खाल्ला ना तरीसुद्धा कंटाळा येत नाही. एकदम सॉफ्ट राहतात, एकदम छान क्रिस्पी आणि मसालेदार चटकदार हा इडली फ्राय तयार होतो. त्यामुळे उरलेले इडली असतील किंवा इडलीचं पीठ जर शिल्लक राहिलेलं असेल तर तुम्ही हे नाश्त्याचे भन्नाट 2 प्रकार अगदी 5 मिनिटांमध्ये बनवू शकता.
हे इडली फ्राय एवढे चटकदार आणि चटपटीत बनतात की त्यासाठी आपल्याला विशेष दुसरी चटणी किंवा सांबर करण्याची गरज पडत नाही. हे 2 भन्नाट नाश्त्याचे प्रकार तुम्ही टिफिनला नेऊ शकता किंवा संध्याकाळच्या टाईमला स्नॅक म्हणूनही मुलांना देऊ शकता. एकदम छान लागतात, सगळे आवडीने खातात. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. मजेत राहा, स्वस्त खा आणि मस्त राहा.